हॅलो, मावळ पंचायत समितीच्या निर्वाचक गणासाठी आपण दहा जागेची चक्रानुक्रमे जे आरक्षण सोडत आहे ती ते या ठिकाणी आत्ता पूर्ण केलेली आहे. आपल्या तालुक्यातील दहा जागेपैकी एक जागा अनुसूचित जातीकरता, एक जागा अनुसूचित जमातीकरता, दोन जागा नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आणि सहा जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. आपण जी आरक्षण प्रक्रिया पूर्ण केली त्याच्यामध्ये सत्तावन्न टाकवे बुद्रुक हा सर्वसाधारण स्त्रीसाठी, अठ्ठावन्न नाणे हा अनुसूचित जमाती स्त्रीसाठी, एकोणसाठ वराळे सर्वसाधारणसाठी, साठ इंदोरी सर्वसाधारणसाठी, एकसष्ट खडकाळे अनुसूचित जातीसाठी, बासष्ट कार्ला सर्वसाधारण स्त्रीसाठी, त्रेसष्ट कुसगाव बुद्रुक सर्वसाधारणसाठी, चौसष्ट काले सर्वसाधारण स्त्रीसाठी, पासष्ट सोमाटणे नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आणि सहासष्ट चांदके नागरिकाचे मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित झालेला आहे.
अ, सर,
याच्या बाबतीमध्ये जर तक्रारी आल्या तर आपल्याला चौदा ते सतरा या कालावधीमध्ये तक्रारी दाखल आपल्याकडे करता येतील.
तक्रार दाखल करण्याचं स्वरूप कसं असेल, म्हणजे त्यासाठी कुठल्या अ, अधिकाऱ्यापर्यंत पोहोचावं लागेल?
या तक्रार दाखल करण्यासाठी आपण मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तसेच आमच्या तहसील कार्यालयामध्ये आपण तक्रारी दाखल करू शकता आणि त्याच्यासाठी विहित असा नमुना नाही, आपल्याला जे काही तक्रार करायची आहे त्याच्या बाबतीमध्ये तक्रार दाखल करता येईल.
मत अ, या गणनिहाय किंवा पंचायत समितीच्या मतदार यादीच्या कार्यक्रमाबद्दल सांगा की ती कधीपर्यंत कंप्लीट होणार आहे?
मतदार यादी जी आहे हे चोवीस दहा पर्यंत पूर्ण होईल.
अंतिम आरक्षण अ, हरकतीनंतर किती तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे तो कार्यक्रम?
आपल्याकडे अंतिम आरक्षण जे आहे हरकतीवर आणि विभागीय आयुक्त त्याच्यावर अंतिम करतील आणि ती तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी शासन राजपत्रामध्ये प्रसिद्ध होईल.
Okay okay Over.
Thank you.